तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत VBL लिमिटेडबद्दल, सॉरी VBLबद्दल, म्हणजेच वरुण बेवरेजेस लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो बघा, ऑलरेडी ह्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याविषयी तुम्हाला सगळ्या गोष्टींची डिटेल्स मी तुम्हाला दिलेली आहेत. गेल्या काही दिवसांपासून मित्रांनो स्टॉक टॉपपासून सत्तावीस टक्के ह्या ठिकाणी घसरलेला आहे, पण आता एक बाईंगची उत्तम संधी या स्टॉकमध्ये येताना दिसत आहे. सो मित्रांनो, आता सकाळचे सहा वाजून अडतीस मिनिटं झालेले आहेत आणि सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर ह्या ठिकाणी करूनच चला, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या नितांत गरज आहे. सो चला, गोष्टी थोड्याशा मी पटकन ह्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न करेन, कारण वेळेची थोडीशी मित्रांनो ह्या ठिकाणी कमतरता आहे. सो जर ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं मित्रांनो, वरुण बेवरेजेस लिमिटेडचं जे काही क्लोजिंग प्राईस आहे मागील आठवड्यातलं चारशे शहाऐंशी रुपयांच्या आसपास होतं आणि आत्तापर्यंत जो मित्रांनो लाईफ टाईम हाय झाला होता तो सा झाला होता एक साधारणतः सहाशे एक्क्याऐंशी रुपयांचा आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जर तुम्ही मित्रांनो बघितलं तर एक साधारणतः माझ्या मते सत्तावीस ते अठ्ठावीस टक्क्यांची घसरण ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता कंपनी काय करते तर थोडक्यात मित्रांनो जे काही आपले बेवरेजेस आहेत, ओके, त्यांचं पॅकेजिंग करण्याचं आणि त्यांचं डिस्ट्रीब्युशन करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे ज्या काही मोठमोठ्या कंपनीज आहेत, पेप्सिको, कोकोकोला, ओके, ह्यांसारख्या कंपन्यांचे प्रोडक्ट्स इंडियामध्ये डिस्ट्रीब्यूट करण्याचं जे काही काम आहे ते ह्या कंपनीकडे आहे. आणि जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो, एक साधारणतः दोन हजार चाळीसपर्यंतचं कॉन्ट्रॅक्ट ह्यांच्याकडे काय आहे ह्या कंपन्यांचं आहे. त्यामुळे एक चांगली मोनोपॉली ह्यांची काय झालेली आहे ह्या फील्डमध्ये क्रिएट झालेली आहे. सो आता जर मित्रांनो करंट प्राईस जर तुम्ही बघितलं तर करंट प्राईसचा जर आपण विचार केला तर चारशे सत्त्याऐंशी रुपये पंच्याहत्तर पैशांवरची क्लोजिंग आहे. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की ह्या स्टॉकसाठी मित्रांनो जे काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स आहेत ते कोणकोणते आहेत, चारशे एकावन्न रुपये चाळीस पैसे, तीनशे एकोणनव्वद रुपये आणि तीनशे रुपये, अशा पद्धतीचे मित्रांनो ह्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स आहेत. ज्या वेळेला हा स्टॉक मित्रांनो चारशे एकावन्न रुपयांच्या लेवलवरती येईल त्याच वेळेला तुम्ही काय करू शकता, थोडी थोडी बाईंग ह्या ठिकाणी करणं सुरुवात करू शकता, असं मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. आणि मित्रांनो बघा, त्याच लेवलपासून स्टॉक काय झालेला आहे मित्रांनो, बाउन्स बॅक होताना आपल्याला दिसतो आहे. आता ह्यामध्ये जी काही बाईंगची मेथड मी तुम्हाला सांगितलेलं आहे ती एका डिसेंडिंग पॅटर्नमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे जर सपोज करायचे तुम्ही दहा क्वांटिटी खरेदी करणार असाल तर ह्या लेवलला तुम्ही वीस क्वांटिटी खरेदी करा, ह्या लेवलला तुम्ही चाळीस क्वांटिटी खरेदी करा, अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे ह्यामध्ये बाईंग करायचे आहे. आता जर व्हॅल्युएशनचा मित्रांनो जर विचार केला तर व्हॅल्युएशन ह्या ठिकाणी जर बघितलं तर पी ह्या ठिकाणी सध्या त्रेसष्टचा पी आहे आणि बुक व्हॅल्यू जर तुम्ही बघितलं तर फोर्टी नाईनची ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे. सो अर्थातच व्हॅल्युएशन थोडंसं हाय आहे, पण मोनोपॉली असल्याकारणाने कधी कधी आपण हाय व्हॅल्युएशनवरती जर एखादा स्टॉक खरेदी केला तरी फ्युचर अर्निंगचा आपण विचार करून तो काय करू शकतो, लाईफ टाईमसाठी आपण होल्ड करू शकतो किंवा लॉंग टर्मसाठी आपण होल्ड ह्या ठिकाणी करू शकतो. आणि फ्युचर पोटेन्शियल मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये चांगलं आहे असं सध्या तरी दिसतंय. आणि मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आता उन्हाळा चालू झालेला आहे. आता उन्हाळ्यामध्ये मित्रांनो काय होतं की बेवरेजची डिमांड जी असते ती वाढते आणि त्यामुळे ह्या कंपनीला एक चांगला नफा होण्याचे चान्सेस काय आहेत खूप जास्त आहेत. त्यामुळे माझ्या मते हे जे काही क्वार्टर आहे, डिसेंबरचं क्वार्टर संपलं, त्यानंतर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, ओके, आता जे काही मार्चचं क्वार्टर आहे त्याचा जो काही मित्रांनो रिझल्ट लागेल ना तो एक उत्तम रिझल्ट ह्या ठिकाणी लागणार आहे असं मला सध्या तरी वाटतंय. त्यामुळे मित्रांनो काय होऊ शकतं, ह्या स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. इव्हन मित्रांनो पुढच्या क्वार्टरमध्ये सुद्धा काय होईल, त्याच्या पुढच्या क्वार्टरमध्ये सुद्धा एक चांगले प्रॉफिट ही कंपनी काय करू शकते मित्रांनो आपल्या बॅलन्स शीट्सवरती आणि आपल्या पी एन एल स्टेटमेंटवरती ह्या ठिकाणी शो करू शकते. त्यामुळे मला असं वाटतं मित्रांनो की ह्या स्टॉकमध्ये आता सध्या बाईंग करणं योग्य ठरेल. पण बाईंग मित्रांनो थोडी थोडी करा, कारण मित्रांनो जर हा स्टॉक पुन्हा खाली आला त्यावेळेला पुन्हा एकदा ॲव्हरेजिंग करण्याचे पैसे तुमच्याकडे असणं फार जास्त गरजेचं आहे. अगेन ही फक्त एक रेकमेंडेशन आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त एक ॲनालिसिस आहे. ओके, कोणत्याही पद्धतीची मित्रांनो या ठिकाणी मी स्ट्रिक्ट रेकमेंडेशन तुम्हाला देत नाही की ह्यामध्ये तुम्हाला बाईंग केलंच पाहिजे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.